मागील अनेक वर्षांपासून औरंगाबादकर दर्जेदार शहर बसची वाट पाहत होते. आज सकाळी 5:30 वाजेपासून 25 शहर बस सुरू झाल्या असून सकाळी 9 वाजता पोलीस आयुक्त चिरंजीव प्रसाद, महापौर नंदकुमार घोडेले, उपमहापौर विजय औताडे, मनपा आयुक्त डॉक्टर निपुण विनायक यांनी 10 रुपयांचं तिकीट घेऊन औरंगपुरा ते रेल्वे स्टेशन असा प्रवास स्मार्ट बसमध्ये केला आहे. शहर बसच्या अभावामुळे नागरिकांना शहरांतर्गत प्रवास करताना प्रचंड त्रास सहन करावा लागत असे. शहराच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकाकडे जायचं असल्यास ॲपे रिक्षा चालक प्रवाशांना वेठीस धरत मनमानी भाडे आकारून लूट करत असत. आवाच्या सव्वा पैसे देऊन नागरिकांना प्रवास करावा लागत होता. स्मार्ट सिटी योजनेत सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत करण्यावर केंद्र शासनानं भर दिलाय. या उपक्रमाअंतर्गत महापालिकेनं तब्बल 100 बसेस खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यातील 25 बस मनपाला प्राप्त झाल्या. या प्रकल्पावर महापालिकेनं स्मार्ट सिटीतील किमान 36 कोटी रुपये खर्च केलाय. आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या बसेस प्रत्यक्षात रस्त्यावर धावल्या. सकाळी 9 वाजताच्या सुमारास औरंगपुरा परिसरातून अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी या बसमध्ये औरंगपुरा ते रेल्वे स्टेशन असा प्रवास केला. यावेळी महापौर नंदकुमार घोडेले, मनपा आयुक्त डॉक्टर निपुण विनायक, पोलीस आयुक्त चिरंजीव प्रसाद, उपमहापौर विजय औताडे, स्थायी समिती सभापती राजू वैद्य, सभागृह नेते विकास जैन, महिला आणि बालकल्याण समिती सभापती माधुरी यदवंत, भाऊसाहेब जगताप, कीर्ती शिंदे आदींची यावेळी उपस्थिती होती. विशेष म्हणजे स्मार्ट बसेसमध्ये स्वातंत्र्य सैनिक, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी जागा आरक्षित करण्यात आल्या. एसटी महामंडळाप्रमाणे सर्व सवलती देण्यात आल्या असून स्मार्ट बस ही 32 आसनी असून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, पॅनिक बटन, अग्निशमन यंत्रणा बसवली आहे. शहर बसमधील 2 किलोमीटरच्या प्रवासासाठी फक्त 5 रुपये आकारण्यात येतील. शहराच्या आसपास छोट्या मोठ्या गावांपर्यंत स्मार्ट बस जाईल असं नियोजन करण्यात आलंय. पहाटे 5 वाजल्यापासून ही सेवा एसटी महामंडळ देणार आहे. रात्री 10 वाजेपर्यंत या बसेस धावणार असून सर्व प्रमुख रस्त्यांवर 5 ते 10 मिनिटांमध्ये नागरिकांना शहर बस उपलब्ध होईल. या दृष्टीने एसटी महामंडळानं सूक्ष्म असं नियोजन केलं आहे. एकूण 14 मार्गांवर 25 स्मार्ट शहर बस धावणार आहेत. त्यामध्ये मध्यवर्ती बसस्थानक मार्ग रेल्वे स्टेशन ते शहागंजपर्यंत 10 रुपये भाडे लागणार आहे. तसेच मध्यवर्ती बसस्थानक मार्गेच रेल्वे स्टेशन ते हरसू सावंगीपर्यंत 15 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे रेल्वे स्टेशन ते हरसू सावंगीपर्यंत 15 रुपये, दर्गा पुंडलिक नगर सिडको मार्गे रेल्वे स्टेशन ते हरसू सावंगीपर्यंत 15 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे हरसू सावंगी ते नक्षत्रवाडीपर्यंत 20 रुपये, N2 मार्गे रेल्वे स्टेशन ते सिडको बसस्थानकापर्यंत 30 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे औरंगपुरा ते रांजणगाव पर्यंत 15 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे औरंगपुरा ते बजाज नगर पर्यंत 15 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे औरंगपुरा ते हिंदुस्थान आवास पर्यंत 15 रुपये, मध्यवर्ती बसस्थानक मार्गे औरंगपुरा ते वाळूज 25 रुपये, रोपळेकर हॉस्पिटल पुंडलिक नगर मार्गे औरंगपुरा ते चिकलठाणापर्यंत 15 रुपये, क्रांती चौक मार्गे औरंगपुरा ते शिवाजीनगरापर्यंत 15 रुपये, उस्मानपुरा दर्गा मार्गे औरंगपुरा ते देवळाईपर्यंत 15 रुपये, बाबा पेट्रोल पंप चिकलठाणा ते मध्यवर्ती बसस्थानक क्रांती चौकापर्यंत 15 रुपये आणि बाबा पेट्रोल पंप ते चिकलठाणा ते जोगेश्वरीपर्यंत 35 रुपये भाडे आकारणी करण्यात येणार आहे. शहराबरोबरच वाळूज, रांजणगाव, बजाजनगर, हर्सुल सावंगी, चिकलठाणा, नक्षत्रवाडी, सातारा देवळाई, हिंदुस्थान आवासापर्यंत बसेस धावणार आहेत.
अतिशय मनस्वी आनंद आहे. शहराची वाटचाल स्मार्ट सिटी होत असताना खऱ्या अर्थाने सिटी ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहतूक व्यवस्था ज्या शहराची अत्यंत आधुनिक आणि मला वाटतं चांगल्या पद्धतीची असते, ते शहर विकसनशील शहर असं समजलं जातं. आणि खऱ्या अर्थाने स्मार्ट शहराचं स्वप्न बघत असताना स्मार्ट बसमधून पहिले प्रवासी म्हणून या ठिकाणी आम्ही शहरात फिरत असताना एक मनस्वी आनंद होत आहे. पहिले प्रवासी म्हणून माननीय पोलीस आयुक्त आदरणीय चिरंजीव प्रसाद साहेबांनी हा मान मिळवला. खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागत करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे माझ्या सर्व सहकाऱ्यांचं. या ठिकाणी उपमहापौर साहेब विजय आवताडे साहेब आहेत, सभापती राजूजी वैद्य साहेब आहेत, सभागृहाचे नेते माझे मित्र विकासजी जैन साहेब आहेत, सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि विशेष धन्यवाद द्यायला पाहिजे माननीय महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर निपुणजी विनायक यांना. निपुणजी विनायक साहेब, आपण जेव्हा मला वाटतं साहेब शहरामध्ये येत होते, विमानात येत होते आणि लोकांना विचारलं होतं की शहरात काय काय पाहिजे. या शहराचा आयुक्त म्हणून मी आता संभाजीनगर औरंगाबादला जातोय, तर विमानातल्या प्रवाशांना त्यांनी विचारलं होतं शहराकरता मी काय केलं पाहिजे. तर मला वाटतं बहुतांशी शहरातले जे नागरिक त्या विमानातनं प्रवास करत होते, साहेबांना त्यांनी या ठिकाणी लिहून दिलं होतं की शहरातली वाहतूक व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन हे महत्त्वाचं आहे आणि ते आपण सुरू करा. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही साहेबांचं, मोठ्या साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने ही बस सुरू करत असताना खऱ्या अर्थाने ही स्वप्नपूर्ती आहे आणि हे जनतेचे आशीर्वाद आहेत. 100 बसेस मार्चपर्यंत धावतील. आज जरी 24-25 असल्या तरी निश्चितपणे शहरवासियांना हे बसचं आज प्रत्यक्षात सुरुवात करत असताना आम्ही सगळेजण या ठिकाणी सर्व प्रवाशांना, शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज आनंदाचा क्षण आहे. औरंगाबादचे जे सर्व नागरिक आहेत त्यांची स्मार्ट सिटीच्या वेळेस केलेल्या सर्वेक्षणात पब्लिक ट्रान्सपोर्ट ही एक मोठी समस्या होती. ती आज ही बस सेवा सुरू होत असल्यामुळे सुटणार आहेत अशी आपण अपेक्षा करतोय. सध्या 24 बसेस आज सुरू होत आहेत.
14 रूट्सवर ही बसेस धावत आहेत. एक बस विशेषतः सर्व हेरिटेजच्या रूट्सवरती जाणार आहेत आणि लवकरच 30 रूट्सवरती 100 बसेस येत्या 1-2 महिन्यामध्ये सगळ्या सुरू होतील. आम्ही MSRTCचे आभारी आहोत, कारण हा पहिला पब्लिक पब्लिक पार्टनरशिपचा एक मॉडेल आहे. बसेस स्मार्ट सिटी मार्फत खरेदी करण्यात आले आहेत आणि MSRTC ज्यांना बसेस चालवण्याचा एक विश्वासार्हता आहे आणि अनुभव आहेत, ते हे बसेस चालवत आहेत. तर औरंगाबादचे नागरिकांना हे अपील करतो की त्यांनी जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा फायदा करून घ्यावा. ही बस लोकांची आहेत आणि याच्यामध्ये सेफ्टी आणि सोय याच्या दृष्टीने सर्व मॉडर्न फॅसिलिटीज आहेत. CCTV cameras आहेत, महिलांसाठी बसण्याच्या वेगळ्या आरक्षणची जागा आहेत, कचरा पेटी आहेत, पॅनिक बटन आहेत आणि आपण असा नंबर पण इथे डिस्प्ले करतोय ज्याच्यावर कोणत्याही नागरिकाची कुठलीही जर सूचना असेल तर तो व्हॉट्सॲपद्वारा कळवू शकेल.
आनंदाची गोष्ट आहे आणि स्मार्ट सिटीच्या दिशेने मोठी भरारी झेप घेतलेली आहे औरंगाबाद शहरने. औरंगाबादच्या नागरिकांसाठी मोठी सोय झालेली आहे ट्रान्सपोर्टची. धन्यवाद.
खूप छान वाटतं आणि आज स्मार्ट सिटीच्या निधीतून आपली बस चालू होत आहे, तर नागरिकांना याचा खूप फायदा होईल. आणि नागरिक इतके दिवस खूप असे त्रस्त होते की प्रवास करायचा तर रिक्षाने जायचं, भाडं भरायचं आणि त्यात रिक्षांना मीटर नव्हते, त्याच्यामुळे त्यांना खूप समस्यांना सामोरे जात लागत होतं. आज स्मार्ट सिटीच्या निधीतून सिटी बस चालू करण्यात आली, त्याबद्दल महापौर, आयुक्त आणि उपमहापौर यांचे सर्वांचे धन्यवाद मानते.
या स्मार्ट सिटीच्या पहिल्या बसमधून प्रवास करताना खरोखर खूप आनंद होतोय. आणि आयुक्तांनी जे ट्विटरवर म्हणलं होतं देवा बस धावू दे, तर मला असं वाटतं देव नक्कीच पावलेला आहे आणि ही बस आता धावत आहे. आणि या शहरातील नागरिकांसाठी ही जी सोय उपलब्ध झाली त्याबद्दल मी आयुक्तांचे, महापौरांचे, उपमहापौरांचे आणि सर्व सभागृहाचे आणि ज्यांच्या संकल्पनेतनं हे स्मार्ट सिटी होते असे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून मी अभिनंदन करते.